भोकरदन पोलिसांच्या वतीने 70 पैकी 21 मोबाईलचा CEIR पोर्टलद्वारे घेण्यात आला शोध. भोकरदन पोलीस ठाण्यामध्ये 70 मोबाईल हरवल्याची तक्रारी भोकरदन पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या. त्या अनुषंगाने एका पथकाची नेमणूक करण्यात आली होती. त्यामध्ये भोकरदन पोलिसांच्या वतीने 70 पैकी 21 मोबाईलचा CEIR पोर्टलद्वारे शोध घेण्यात आला आहे. ही कारवाई मोबाईलचा शोध घेऊन मोबाईल ग्राहकांना देण्यात आले असून यावेळी भोकरदन पोलीस ठाण्यातील अधिकारी यांचा भोकरदन वासियांच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर गणपत दराडे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. PSI Yuvraj Padale तसेच बामणावत यांनी केली आहे. ही कारवाई करण्यात आली असून मोबाईल मिळाल्यामुळे मोबाईल धारकांनी यावेळी पोलीस ठाणे भोकरदन यांचे यावेळी आभार व्यक्त केले आहे.